खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे मेळाव्याला राहणार उपस्थित. सोमवारी शिंदे सेना दर्यापूर यांच्या वतीनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मेळाव्याला संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं आगमन होणार असल्यामुळे आयोजक कॅप्टन अभिजित अडसूळ, शिवसेना राष्ट्रीय सचिव, माजी आमदार दर्यापूर तसंच शिवसेना मध्यवर्ती कार्यालय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा जनसंवाद दौरा टप्पा क्रमांक 4 मराठवाडा आणि विदर्भ दिनांक 7, 8 ऑक्टोबर आणि 9 ऑक्टोबर रोजी विधानसभा निहाय शिवसेना पदाधिकारी बैठक आणि कार्यकर्ता मेळावा अमरावती येथे 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत दर्यापूर विधानसभा शिवसेना पदाधिकारी बैठक तसंच 11 वाजता दर्यापूर विधानसभा शिवसेना कार्यकर्ता मेळावा घेण्यात आलेला आहे. तर या मेळाव्याला सर्व शिंदे सेना कार्यकर्ते, महिला पदाधिकारी यांनी आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाप्रमुख शिंदे सेना गोपाल पाटील अरबट यांनी दर्यापूर आणि अंजनगाव येथील शिवसैनिकांना केलं आहे. Marathi9 न्यूजसाठी हरिदास जिखाडे, दर्यापूर.
उद्या दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दर्यापूर माहेश्वरी भवन येथे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे खासदार यांचे आगमन होणार आहे. <clears throat> दर्यापूर विधानसभेच्या प्रचारानिमित्त ते दर्यापूर येथे उपस्थित राहणार आहेत आणि म्हणूनच सर्व शिवसैनिकांना मी या ठिकाणी विनंती करतो, मोठ्या संख्येने माननीय श्रीकांत एकनाथजी शिंदे यांच्या स्वागतासाठी आपण सकाळी 10 वाजता माहेश्वरी भवन येथे उपस्थित राहावे.